नमस्कार, स्वयंपाकघर नीलिमा किचनमध्ये आज आपण पोहेपासून अगदी छान चविष्ट पौष्टिक चटपटीत अशी एक नवीन रेसिपी बघणार आहोत. तर बघू शकाल इथे मी 1 कप पोहे घेतले. आपलं नेहमीचं रेग्युलर पोहे आपण यासाठी वापरणार आहोत. याच्यासाठी अगदी वेगळं कुठलंही वापरण्याची अजिबात गरज नाही. आपण नेहमी नाश्त्यासाठी पोहे करून खात असतो, पण पोहे खाऊन खाऊन कंटाळला असाल तर नक्की एक वेळेस ही रेसिपी करून खाल. तुम्ही नक्की नेहमी आवडून ही रेसिपी करून खाल. तर सगळ्यात आधी मी एका भांड्यामध्ये आता आपलं 1 कप पोहे घेतले. आता आपल्याला नाश्ता कितपत बनवायचा त्यानुसार आपण पोहेचं प्रमाण कमी जास्ती करून घेतलं तरी काही हरकत नाही. एका भांड्यामध्ये 1 कप पोहे घेतल्यानंतर त्यानंतर आपण लगेच याच्यामध्ये पाणी घालून घेणार आहोत. पाणी घातल्यानंतर हे पोहे कमीत कमी 2 ते 3 वेळेस अगदी स्वच्छ धुवून घ्या. त्यामुळे अगदी छान पांढरं शुभ्र आणि जी काही घाण असेल ती पूर्णपणे व्यवस्थित निघून जाईल. तर 2 ते 3 पाण्याने मी आता पोहे धुवून घेतले आणि त्यानंतर पोहे बुडेपर्यंत यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. याच्यापेक्षा जास्ती घालू नका, कमी घातलं तर पोहे व्यवस्थित भिजून होणार नाही आणि जास्ती घातलं तर आपण जे मिश्रण बनवणार आहोत ते सैलसर होण्याची शक्यता राहील. म्हणून व्यवस्थित पाणी घालून त्याला आपण 5 मिनिटं भिजून घेणार आहोत. आता पोहे भिजेपर्यंत आपण आता लगेचच साईडला चटणीही तयार करून घेऊया. तर चटणी बनवण्यासाठी इथे मी 1 कप डाळ्या घेतल्या. डाळ्या नसतील तर फुटाणे घातले तरी काही हरकत नाही आणि नाही फुटाणे असतील तर आपली चणा डाळ भाजून वापरली तरी काही हरकत नाही. लई बारीक किसून घेतलेलं आपलं सुकं खोबरं, सुके खोबऱ्याच्या जागेवरती ओलं खोबरं वापरलं तरी काही हरकत नाही. लई हिरवी मिरची आवडीनुसार आपल्याला कितपत चटणी ही तिखट हवी त्यानुसार हिरवी मिरची, चवीनुसार मीठ आणि अगदी छान चटपटीत चव येण्यासाठी, आंबटगोड चव येण्यासाठी इथे साखर आणि निंबूचा रस वापरते. निंबूचा रस नसेल म्हणजे निंबू नसेल तर याच्या जागेवरती चाट मसाला वापरला तरी काही हरकत नाही. निंबूचा रस घातल्यानंतर लई पाणी न घालता मिक्सरला आपण बारीक फिरवून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण छान मिक्सरला बारीक फिरवून घेतले. त्यानंतर आता चटणीमध्ये अगदी थोडंसं पाणी घालणार आहोत. पाणी देखील आपण आवडीनुसार घालून घेऊ शकतो. जर आपल्याला चटणी ही सैलसर पातळ हवी असेल तर जास्ती घातलं तरी काही हरकत नाही. पुन्हा आपण पाणी घालून तिला मिक्सरला बारीक फिरवून घेतली. अगदी छान रवेदार अशी आपली चटणीही तयार झाली आणि हिला लगेच एका भांड्यामध्ये आपण काढून घेणार. चटणीही काढून झाल्यानंतर ते पाणी आपण थोडंसं धुवून यामध्ये भांडं धुवून टाकून घेऊया. लगेच याच्यावरती आपण फोडणीही देऊन घेणार आहोत. फोडणी देण्यासाठी साईडला गॅसवरती मी फोडणी पात्रामध्ये 1 चमचा तेल हे गरम करून घेतले. तेल आपलं गरम झाल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा मोहरी, तेल हे अगदी छान कडक तापू द्या, म्हणजे मोहरी अगदी छान फुलेल आणि त्यामुळे चटणीला खूप छान अशी चव येईल. तर अगदी छान अशी आपली मोहरी फुलल्यानंतर 3 ते 4 कढीपत्त्याची पानं घातल्यानंतर लगेच गॅस बंद करा आणि अगदी थोडासा हिंग घाला आणि अगदी परफेक्ट अशी आपली फोडणीही तयार झाली आणि गरम गरम असतानाच फोडणी चटणीवरती घालून घ्या, त्यामुळे खूप छान अशी हिंगाची आणि मोहरीची चव आपल्या चटणीमध्ये उतरेल. तर त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतली. अगदी छान अशी आपली चविष्ट चटपटीत नाश्त्यासाठी आपली खाल्ली जाणारी चटणीही तयार झाली. नक्की तुम्ही एक वेळेस ही चटणी करून बघा, सर्वजण अगदी आवडून खातील. चटणी तयार झाल्यानंतर लय साईडला आपलं 5 मिनिटं पोहे देखील भिजून झाले. अगदी छान मऊ असं आपलं पोहे तयार झाले. लगेच त्या पाण्यासहित पोहे आपण आता ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार. पाणी जास्ती असेल तर पाणी जरा कमी करून घ्या, आपल्याला अजिबात जास्ती पाण्याची गरज नाही. तर संपूर्ण पोहे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले. काढून झाल्यानंतर 1 कप पोह्यासाठी इथे मी 1 कप बारीक रवा वापरते. जाड रवा वापरला तरी काही हरकत नाही. तर मी लगेच 1 कप पोहे आणि 1 कप आपण रवा घातलाय. लय अर्धा कप दही घालणार आहोत. दही जर पातळ असेल तर पाणी अजिबात वापरू नका. त्यानंतर लगेच त्याच्यामध्ये आवडीनुसार हिरवी मिरची, चवीनुसार मीठ आपण यामध्ये घातले. याच्यामध्ये तुम्ही आलं खात असाल तर आलं देखील घातलं तरी काही हरकत नाही. पाणी न घालता आता मिक्सरला आपण बारीक फिरून घेणार. तर बघू शकाल अशा पद्धतीने आपलं अगदी छान दाटसर वाटण तयार झालं पाहिजे आणि अगदी परफेक्ट असं आपलं वाटण तयार झालंय. लगेचच आपण हे वाटण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. बऱ्याच वेळेस काय होतं, आपलं दही हे अगदी पातळ असतं, पाण्याचं प्रमाण दह्यामध्ये जास्त असतं, त्यामुळे आपलं मिश्रण हे सैलसर होण्याची शक्यता असते. म्हणून पोहे घालताना पण आपण व्यवस्थित पाणी घाला आणि जरा घट्टसर आपण दही यासाठी वापरा. तर त्यानंतर लगेच अगदी परफेक्ट असं आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. त्याच्यामध्ये चिली फ्लेक्स आपण घालून घेणार आहोत. पूर्णपणे टोटल ऑप्शनल आहे, आपल्याकडे असेल तर घाला, नसेल तर नाही घातलं तरी काही हरकत नाही. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आता आपण याच्यामध्ये घालून घेतली. लय संपूर्ण आता जिन्नस आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. संपूर्ण मिश्रणामध्ये कोथिंबीर, चिली फ्लेक्स व्यवस्थित मिक्स करून घ्या. जर आपण दळताना आपलं मिश्रण हे थोडंसं आपल्याला जास्ती घट्टसर वाटत असेल तर थोडंसं पाण्याचा वापर केला तरी काही हरकत नाही. आपण कितपत आपल्या पोहेमध्ये पाणी होतं आणि आपलं दही कितपत सैलसर आहे, म्हणजे पातळ आहे का घट्ट आहे, त्यानुसार आपण पाण्याचा अंदाज बघून यामध्ये पाण्याचा वापर करा. जर आपण जास्त सैलसर केलं तर आपण याचे वडे बनवणार आहोत, ते वडे अजिबात व्यवस्थित होत नाही. आणि समजा बायचान्सच पातळ पण झालं तर घाबरून जाऊ नका, थोडंसं आपण याच्यामध्ये रव्याचा वापर करून घेऊ शकतो. रवा घालून त्याला पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर लगेच आपलं मिश्रण अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे. इडली पात्र घेऊन त्याला आता तेल हे लावून घेणार आहोत. इडली पात्रामध्ये नसेल करायचे आपल्याला वडे तर आपण डायरेक्टली जाळीच्या चाळणीमध्ये वडे तयार करून घेतले तरी काही हरकत नाही. लय हाताला अगदी थोडंसं पाणी लावून घ्या, त्यामुळे आपल्या हाताला मिश्रण हे चिटकणार नाही. मध्यम आकाराचा आता गोळा घेऊन घ्या. गोळा घेतल्यानंतर लगेच त्याला मध्यभागी असं होल करून आणि ह्या इडली पात्रामध्ये आपण आता ठेवून घेणार. अशाच पद्धतीने आता आपण संपूर्ण मिश्रणाचे वडे हे तयार करून घ्या. अगदी चविष्ट पौष्टिक अशी आपली ही रेसिपी आहे, नक्की तुम्ही करून खा. मुलं देखील अगदी आवडून खातील. त्यांना आपण डब्यासाठी देखील शाळेमध्ये जात असताना आपण देऊ शकतो. अगदी पोट भरून ते नक्की आवडून खातील. अगदी छान असे चविष्ट आपले वडे तयार करून झाले. संपूर्ण वडे तयार करून झाल्यानंतर साईडला मी इडलीच्या भांड्यामध्ये पाणी हे आधीच गरम करून घेतले. पाणी हे गरम झाल्यानंतर लगेच याला आपण फक्त 3 किंवा 4 मिनटं स्टीम करून घेणार. अगदी लवकर अगदी पटकन असे ते स्टीम होता, अजिबात त्याला वेळ वगैरे लागत नाही. अगदी छान असे आपले वडे हे तयार होतात. तर झाकण ठेवून आता मंद आचेवरती आपण 3 ते 4 मिनटं आपण याला स्टीम करून घेणार आहोत. तर 3 ते 4 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकाल अगदी छान असे आपले वडे हे तयार झाले. जेवढे दिसायला सुंदर दिसत आहेत तेवढे चविष्ट देखील आपले वडे हे तयार आहे. लगेच आता आपण यांना साईडला काढून घेऊया, थोडा वेळ गार होऊ देऊ आणि त्यानंतर लगेच आपले वडे हे अगदी परफेक्ट खाण्यासाठी तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. यासोबतच मी आता पुन्हा आणखी वड्यांसोबत आपण वेगवेगळ्या प्रकारच्या आपण चटण्या देखील याच्यासोबत खाऊ शकतो. तसेच मी एक रेसिपी शेअर केली केरळची प्रसिद्ध पुळू चटणी, ती तर अप्रतिम अशी ह्या वड्यांसोबत चटणीही लागते. नक्की तुम्ही ही रेसिपी माझ्या चॅनलला जाऊन बघा. अगदी छान अशी ही चटपटीत आंबट गोड अशी चवीची चटणीही असते. ही चटणी आपण इडली, डोसा किंवा अशा वेगवेगळ्या नाश्त्यांसोबत अगदी सर्वजण आवडून खातील किंवा आपल्याला एखादी भाजी एखाद्या दिवशी आवडत नसेल तर त्या दिवशी देखील आपण ही चटणी पोळी आणि भाकरीसोबत अगदी सहज खाऊ शकतो. तर बघू शकाल अगदी छान असे आपले वडे हे तयार झाले. नक्की तुम्ही करून बघा, सर्वजण अगदी आवडून खातील अशी ही रेसिपीची नाश्त्याची आहे.